नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची सेकंड युनिट टेस्ट आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. ही टेस्ट आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता आठवी इंग्लिश क्वेश्चन वन. एक पॅसेज दिलेला आहे आणि त्या पॅसेजवर आधारित आपल्याला काही प्रश्न दिले आहेत, ते सोडवायचे आहेत. बघा, ए वनमध्ये आपल्याला चूक की बरोबर ते ओळखायचे आहेत. चार वाक्य दिलेली आहेत, चारही वाक्य पहा. पहिले दोन वाक्य बरोबर आहेत आणि दुसरे चुकीचे आहेत. ॲग्री डिसॲग्री आपल्याला लिहायचं आहे. पॅसेजच्या आधारे आपल्याला निवड करायची. त्यानंतर ए टू पहा. प्रश्न आणि त्याचं उत्तर उतार्याच्या आधारे. ए थ्रीमध्ये कृती दिलेली, बॉयला रिलेटेड चार शब्द लिहायचे आहेत आपल्याला. त्यानंतर ए फोर नाऊन लिहायचे आहेत, इम्पॉर्टंट, इम्पॉर्टन्स. त्यानंतर पुढचा प्रश्न ए फाईव्ह, प्रश्न आणि उत्तर. त्यानंतर question two A, statement, agree disagree लिहायचे वाक्य वाचून. पहिले दोघं ॲग्री आणि दुसरे दोघं, तिसरं आणि चौथं डिसॲग्री. त्यानंतर बी भाग बघा, रॅमिंग वर्ड्स ओळखायचे आहेत. त्यानंतर ॲड अ क्वेश्चन टॅग. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची इंग्लिश विषयाची सेकंड युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी सॉल्व केलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.